माय हिंद महाराष्ट्र या ठिकाणी स्वागत करतो. मागील काही दिवसांपासून जळगाव महानगरपालिकेमध्ये बनावट प्रमाणपत्र या संदर्भात गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्याचा चौकशी करत आहेत. पण यामध्ये भाजप आणि संघाची मानसिकता असलेल्या किरीट सोमय्या यांनी इथं येऊन असं स्टेटमेंट केलं की याच्यामध्ये 43 नागरिक हे मुस्लिम आहेत आणि म्हणून याचं बांगलादेशी कनेक्शन शोधण्यात यावं. या संदर्भात त्यांनी SP साहेबांची भेट घेतली आणि समाजामध्ये एका प्रकारे फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्या संदर्भाचा खुलासा करण्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. सोबत अब्दुल करीम सालार साहेब, खालिद बागवान साहेब, अयाजभाई, सलीम इनामदार सगळे आहेत. फक्त एक दोन गोष्टी सुरुवातीला सांगून या संदर्भात बाकीचे मान्यवर मार्गदर्शन करतील. गुन्हा दाखल झाला आदल्या दिवशी SP साहेबांनी असं स्टेटमेंट केलं की या संदर्भात दोन वकिलांना अटक झालेली आहे आणि या नागरिकांनी त्यांच्याकडं जन्म दाखले बनवण्यासाठी कागद दिली, त्यानं त्याचा दुरुपयोग केला आणि खोटं तहसीलदारांच्या सहीचं पत्र तयार केलं असं स्टेटमेंट दिल्यानंतर म्हणजे पोलीस विभागाकडनं ते आल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त 47 लोक मुसलमान आहेत म्हणून ते बांगलादेशी आहेत का असा संशय किरीट सोमय्या यांनी व्यक्त केला. मित्रांनो, जर एखाद्या विशिष्ट समाजाच्या लोक त्याच्यामध्ये असतील तर त्याचा संबंध पाकिस्तान किंवा बांगलादेशशी जोडून किंवा एखाद्या गुन्ह्याच्या प्रवृत्तीमध्ये त्याचा संदर्भ समाजाशी जोडला जाण्याचा जो एक विकृत प्रकार संघी मानसिकतेचं प्रतीक किरीट सोमय्या यांनी दिलं. एक प्रश्न मी आपल्या सगळ्यांना विचारतो की काल तुळजापूरमध्ये 16 पुजारी ड्रग्ज रॅकेटमध्ये सापडलेले आहेत, तर मग त्याचा RSSचा संबंध शोधावा असं जर आम्ही उद्या स्टेटमेंट केलं तर ते वावगं ठरेल. म्हणून या ठिकाणी गुन्हा हा गुन्हा असतो, त्याच्यामध्ये ज्यांनी तो गुन्हा केला त्यांची चौकशी करण्याचा अधिकार हा पोलिसांना आहे, त्या संदर्भात न्याय देण्याचा अधिकार हा न्यायालयाचा आहे. त्यामध्ये जळगावाचं वातावरण हे खूप चांगलं आहे, सुंदर आहे. आज पाडवा ईद सारखा कार्यक्रम या ठिकाणी होतो, याच्यामध्ये बाहेरच्या लोकांनी येऊन ते वातावरण गढूळ करू नये असं आमचं मत आहे. आणि दुसरं या ठिकाणी आम्हाला इथं सांगावंसं वाटतं की ते लोक कोण आहेत हे सगळे जळगावकर आहेत आणि त्याची चौकशी हे पोलीस विभाग करत आहेत. आमचा पोलिसांवर संपूर्ण विश्वास आहे. या ठिकाणी जळगावकरांची आणि मुस्लिम समाजाचा शब्द मुस्लिम समाज हा त्यांनी किरीट सोमय्या यांनी वापरल्यामुळे समाजाला आज पुढे येऊन या संदर्भात ही पत्रकार परिषद आम्ही घेत आहोत. यापुढील अयाजबाई या ठिकाणी आपले वक्तव्य देत.
आपला सर्वांना माहीतच असेल, काही दिवसांपूर्वी एक आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे बोगस जन्मदाखले म्हणून. तर आपल्याला समजावं लागेल की एक व्यक्ती जो बाहेरगावचा आहे त्याचा या जिल्ह्याशी काही संबंध नाही, त्याच्यावर तर फक्त राजकीय वरद असतंय, तो या ठिकाणी येतो आणि प्रशासन त्याला इतकं महत्त्व देतो, हे पण एक शोकांतिका म्हणावी लागेल. आम्ही कोणाच्या विरोधात नाहीये, पण ज्या व्यक्तीचे इथे संबंध नाहीये, फक्त त्याला राजकीय वरद असला तर तो इथे येऊन काही बडबड करून जातो आणि प्रशासन जर त्याच्या मागे पुढे करत असेल ते अत्यंत चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट झाली की जे 43 लोक आहेत, नागरिक आहेत, हे सर्व आपल्या जळगावचे आहेत. पोलिसांनी त्यांची 100% कसून चौकशी केलेली आहे, क्रॉस चेक केलेले आहे. जे कागदपत्र या 43 लोकांनी दाखल केलेले आहे ते सर्वचे सर्व पोलिसांनी त्यांच्या शाळेत जाऊन त्या संबंधित खात्यात जाऊन त्यांनी चेक केलेलं आहे आणि ते बरोबर आहे. आणि या 43 जे लोक आहेत, जसे की ते सोमय्याजी बोलून गेले की हे सर्व मुस्लिम असतात. आता मी या ठिकाणी एक गोष्ट नमूद करू इच्छितो की मुस्लिम समाजात पवित्र हज यात्रा आहे ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. प्रत्येक मुसलमानाने हजला जायला पाहिजे, ते आद्य कर्तव्य आमचं. तर हज हे काही फक्त आधार कार्डवर होत नाही, हजसाठी अधिकृतपणे आपल्याला व्हिसा पाहिजे असतं, पासपोर्ट पाहिजे असतं. आणि व्हिसा आणि पासपोर्ट हे जे आहेत हे फक्त आपला जो जन्म दाखला असतो लिगल त्याच्यावर केलं जातं. म्हणून ज्या लोकांनी जे प्रमाणपत्र या ठिकाणी जे मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते सर्व हज यात्रेसाठी केलेलं आहे. आणि आपण त्याची ते जे लोक आहेत 43 लोक हे अत्यंत प्रॉपर वेने म्हणजे हे चांगल्या रीतीने कायदेशीररित्या ते मनपात गेले, तिथे अर्ज केलं, मनपाच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी वकील लावून तहसीलला जाऊन त्यांनी ते मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात त्या लोकांची काही चुकी नाही आहे, चूक झालेली आहे, ते संबंधित एजंट असतील आणि तहसीलदार. आणि साहेब हे जर आपण बघितलं ज्या लोकांनी केलेलं ते एक दिवसाचा त्यांचा अर्ज नाहीये, कोणाला 1 वर्ष झालेले, 2 वर्ष झालेले. जर प्रशासनाचे लोक म्हणजे ते मनपा असेल किंवा तहसील असेल त्यांच्यावरती जबाबदारी आहे, ते लोक जबाबदारी झटकतात, लोकांचे त्या ठिकाणी काम होत नाही. म्हणून कोणी जर चुकीचं जर पाऊल उचलत आहे तर तो जितका तो मतलब म्हणजे तो व्यक्ती जबाबदार आहे, गुन्हेगार आहे, त्यापेक्षा जास्त प्रशासनाचे लोक या ठिकाणी जबाबदार आहे, त्यांच्यामुळेच हे सर्व काही घडतंय. आणि सोमय्याजींनी सांगलेलं आहे की मुस्लिमच का, तर त्याचं उत्तर तर आपल्या लोकांनी दिलेलं आहे. आणि मी एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की आजकाल काय जे राजकीय लोक आहेत म्हणजे एक गाडी असते, गाडीमध्ये इंधन टाकलं तेव्हा त्यांची गाडी आपली पुढे जाते. तर या लोक जे भाजपचे जे लोक आहेत त्यांचा इंधन हा जातीवाद झालेला आहे, हिंदू मुस्लिम झालेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हापर्यंत हिंदू मुस्लिम पाहत नाही यांची गाडी पुढे सरकत नाही. आम्ही त्यांचा निषेध करतो. आणि हे जे सांगताय NIA जे जे आम्ही चेकिंग करणार आहोत त्यांनी नक्की करावं. आम्ही या ठिकाणी ते सर्व लोक इथे सक्षम आहेत आणि ते त्याला उत्तर द्यायला पण सक्षम आहेत, पण कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण नको व्हायला म्हणून आम्ही शांत बसले होते. पण जे किरीट सोमय्याजी जे ठिकाणी बोलून गेले त्याने सर्व मुस्लिम समाजाचं मन दुखावलेलं आहे की जे भारतीय लोक म्हणजे हे जे आहेत ते इथले, जर हे जे लोकांना तुम्ही आज पाकिस्तानी किंवा रोहिंग्या बांगलादेशी म्हणताय तर तुम्ही इतिहास उघडून बघा. 1947 साली जेव्हा इंडिया आणि पाकिस्तानचा या ठिकाणी ते पार्टिशन झालेलं आहे तेव्हा त्यांनी पाकिस्तानला लात मारून जो मुस्लिम राष्ट्र होता, शरीयत कानून होता, सर्व मुस्लिम होते, त्याला त्यांनी लाथाडून लात मारून ते सेक्युलर भारतात राहिले. याच्यापेक्षा अजून मोठा पुरावा काय पाहिजे भारतीयांचा? यांना लाज वाटायला पाहिजे या सोमय्यासारख्या लोकांना. तुम्ही त्या लोकांना आरोप करताय की ज्यांनी पाकिस्तानला लात मारून आपल्या लोकांना लात मारून या ठिकाणी ते राहिलेले. कारण की आम्हाला मजहब नाही सिखाता, आपस में बैर रखना, हिंदी है हिंदुस्तान है वतन हमारा, आमच्या रक्तात दिलेलं आहे. आम्ही गरीब नवाज सरकार गरीब मानणारे लोक आहेत, आम्ही सुफी संत परंपरेने मानणारे लोक आहेत आणि गंगा जमुना तहजीब हा आमचा आत्मा आहे. आणि आमची आपल्या चॅनल मार्फत यांना परत एकदा विनंती आहे की साहेब, प्रत्येक गोष्टीत तुम्ही हिंदू मुस्लिम नका करा, तुमची राजकीय पोळी भाजू नका, की मानवतेच्या दृष्टिकोनातून बघा. आणि राहिली तपासाची गोष्ट तर पोलीस या ठिकाणी तपास करणार आहे.
शहरामध्ये आमच्या समाजातील 43 लोकांनी जे आपले जन्म दाखवले बनवण्याबद्दल ज्या माणसांच्या त्या मध्यस्थांच्या थ्रू ते काम दिला होता, तर तहसीलदारांचे जे फॉर्मेट आहे त्याच्यावर त्यांचे सह्या नाही, खोटे सह्या केले आहे असा त्यांच्यावर आरोप आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. त्याबद्दल त्या 43 लोकांनी जे दाखले बनवण्यासाठी दिले होते ते आपले जळगाव ते पिढीजात राहणारे आहे, आमचे नातेवाईक आहे, आमचे समाजाचे नेत्यांचे ते वारस आहे. ज्या लोकांनी मध्यस्थी केली त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे, त्यांचा तपास सुरू आहे. जे निष्पन्न होईल ते आपल्या समोर येईल. आपल्या या प्रकरणाबद्दल विशेषतः आपल्या BJPचे एक प्रवक्ते आहे, मोठे नेते आहे किरीट सोमय्या साहब, ते इथे जळगावला आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेऊन इथे जे काही शब्द प्रयोग केले त्याच्यावर आम्हाला आक्षेप आहे. त्यांनी इथे का आले असं विचारल्यावर त्यांनी सांगितलं की 43 लोक सर्व मुसलमान, याच्यात बांगलादेशचं कनेक्शन आहे का हे पाहायला मी आलो. कारण ज्या ज्या ठिकाणी हे जन्म दाखलेचे आणि रजिस्ट्रेशनचे विषय येतात तर 97% मुसलमान असतात. आम्हाला किरीट सोमय्याजींनी ज्याबद्दल जळगावच्या नागरिकांबद्दल जे शब्द त्यांनी सांगितले ते आम्हाला आमच्या मन दुखावला. आमच्या SP साहेबांनी ताबडतोब ज्यावेळी त्यांच्या निदर्शनात ते प्रकरण आला, त्यांनी याची चौकशी केली, सखोल चौकशी केली, प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी सर्व वस्तुस्थिती लोकांसमोर मांडली. हे 43 लोकांनी ज्यांना बनवण्यासाठी दिले होते या लोकांचा त्याच्यात काही त्यांनी फ्रॉड केला असे नाही आहे, ते इथलेच राहणारे आहे आणि ज्यांच्यावर संशय आहे त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली. हे सुद्धा राग त्यांना वाटलं का इतके लवकर त्यांनी एक्सप्लेनेशन देऊन टाकला SP साहेबांनी. आता किरीट सोमय्या साहेब जे आहे ते राहणारे कुठले यासाठी इथे आले आणि ज्या ठिकाणी ते राहतात त्यांचे ऑफिस आहे, त्यांनी ते बघावा त्यांची प्रायव्हेट मिल प्रॉपर्टी आहे का ते अतिक्रमण आहे का इलिगल आहे. आणि दुसरं त्यांनाही मुस्लिम समाजाबद्दल एवढा द्वेष आहे की मशिदीमध्ये शासनाने ठरवून दिलेले जे नियम आहे नॉईज पॉल्युशनचे, व्हॉइसचे, ते सुद्धा 72 मशिदींची गवंडीमध्ये त्यांनी तक्रार केली आणि सर्व ठाणे ज्या ज्या अंतर्गत जे सर्व मशिदी येत होत्या तिथे मशीनं लावून चेक केले आणि काय निष्पन्न झाला तर त्यांच्या व्हॉइस आणि नॉईज कंट्रोलचा काही संबंध नव्हता, त्या ॲज पर रूल आहे असा निष्पन्न झाला. काही ना काही त्यांनी बोलावा. आमच्या गावामध्ये आमचे हिंदू बांधव, मुस्लिम बांधव एकमेकाला जवळ आणण्यासाठी ईद मिलनचे कार्यक्रम घेत आहे, ईद पाडवाचे कार्यक्रम घेत आहे, मशीद परिचयचे हे करताय आणि एवढी मेहनतीवर ते येऊन दोन शब्द बोलून आमच्या सर्व मेहनतीवर पाणी फेरत आहे. अहो, ज्या 43 लोकांचा तुम्ही इतिहास बघितला तर त्यांचे जे वडिलोपार्जी इथे राहणारे आहे, पिढीजात ते इथे राहणारे आहे आणि गुलाम रसूल MLA, Hanif बाबा बागवान त्यांचे नातवंडे याच्यात आहे, ते का बांगलादेशी होऊ शकतात का? उस्मान शाह जनाब कैलासवासी, कैलासवासी अमान उल्ला शाह हे यांनी जे मोठ्या संस्था उभे केल्या, यांचे शागीर्द हजारोच्या यांचे शिष्य इथे आपल्या जळगावमध्ये आहे आणि त्याचे नातवंड्यावर तुम्ही आता संशय घेता की बांगलादेशी आहे, ते चुकीचे आहे. हा समाजमध्ये दुफळी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, त्याला मी निषेध करतो. त्यांनी इथे आमचे जे पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला पाहिजे. और स्वतःची गव्हर्नमेंटमध्ये असताना आपल्याच डिपार्टमेंटच्या लोकांवर संशय करायचा, यांनी त्यांनी तात्परता कारवाई केली, सर्व बरोबर त्यांनी निष्पन्न केला आणि त्यांच्यावर असं सांगायचं की हे बांगलादेशी आहे का नाही आहे. आपल्या जळगाव शहरामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत प्रत्येक वार्डामध्ये, मोहल्ल्यामध्ये, वाड्यामध्ये जो कोणी भाडेकरू येतात त्यांची नोंद त्या पोलीस स्टेशनमध्ये करावी लागते. एवढा स्ट्रिक्ट कारभार आपल्या पोलीस दलातर्फे होत आहे. असं असताना पोलिसांवर सुद्धा संशय करायचा एका प्रकारे हे आपल्या हाताने आपल्या पायावर कुऱ्हाडी मारण्यासारखं आहे.
आपली मागणी काय आता?
राहिला गिरीश महाजन साहेबांच्या, तर गिरीश भाऊ आमचे जळगावचेच आहे, आमचे जवळचे आहे, आमचे नेते आहे. त्यांच्यामध्ये जर कोणी असा संशय निर्माण केला असेल, या सर्व फॅमिलीचा आम्ही त्यांची भेट घालून त्यांचा संशय दूर करून देईल, त्याच्यात आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आमची मागणी एकच आहे की आता पोलीस अधीक्षक साहेबांनी जे आम्ही निवेदन दिला की आपणच याचा आणखी सखोल चौकशी करून आणि आपणच त्यांना उत्तर द्या की बांगलादेशचे कनेक्टेड आहे किंवा मालेगावचे कनेक्टेड आहे का, हे त्यांनीच उत्तर द्यावा. आम्ही बोललो तर आमचेच समाजाचे आहे, आमचेच नातवंडे आहे, आमचे जवळचे मित्रांचे परिवारचे आहे, त्याला इतकं महत्त्व राहणार नाही. पण साहेबांनी जर निष्पन्न केला की हे कुठले लोक आहे आणि काय आहे, तर त्याच्यामध्ये चांगलं वातावरण आपल्या गावात राहील.
सर, हे ज्यांनी हे जन्मदाखले मिळवण्यासाठी प्रकरण सादर केली, एकतर त्यांच्याकडे कुठलेच रहिवासी पुरावे नाही आहेत आणि दुसरी गोष्ट त्यांना अशा पद्धतीने बनावट कागदपत्र सादर करण्याची गरजच का पडली, असं त्यांनी संशय व्यक्त केला होता.
नाही, एकही बनावट कागदपत्र नाही आहे. 1932 पासून त्यांची आत्ताच नकाते साहेबांनी सांगितलं, 1932 पासून त्यांच्याकडे सर्व पुरावे. मी नाव सांगितलं ना, गुलाम रसूल MLA आपले जळगावचे, नगराध्यक्ष हनी बाबा बागवान, असे नातवंडे त्यांचे बांगलादेशी होऊ शकतात का? खोटे दाखले आणू शकतात का? आणि ते एक दिवसामध्ये 43 लोकांनी दाखल केला असं नाहीये, अनेक महिन्यापासून अर्जी तिथे आहे. आणि आपल्या कॉर्पोरेशन आणि आपल्या डिपार्टमेंट, तहसीलदार ऑफिस तिथे काय चालू आहे ते बघा ना तुम्ही. जर नागरिकांना ताबडतोब हे सर्व मिळाले असते तर एकट्टे 43 लोक असं आलंच नसतं इथे.
ज्यांनी जे वकिलांनी जे आता त्यांचा एजंट अटकेत आहे त्यांनी या लोकांची फसवणूक केली असं म्हणता येईल का आपल्याला?
असा त्यांच्यावर आरोप आहे की त्यांनी खोटे शिक्के बनवले आणि तहसीलदारचे सह्या केले, असा त्यांच्यावर आरोप आहे.
हा,
त्या आरोपाखाली त्यांना अटक झालेली आहे, पोलीस तपास करीत आहेत.
आपल्या लोकांना काहीच माहित नव्हतं का असं काही बनावट शिक्के?
काही नाही, आता RTO एजंटकडे तुम्ही गाड्याचे आपले कागदपत्र बनवायला देतात, आपण जाता का तिथे? आता त्यांनी जर खोटे शिक्के बनवून गेले RTOचे तर आपण काय करणार त्याला? म्हणजे आपली इच्छा काही फसवणूक करण्याची नाही आहे, फक्त एकच गोष्ट समोर येत नाही.
बरोबर.
असं वाटतं की 43 लोकांनी एकच वेळी एकच गठ्ठा दिलेला आहे आणि असं नाही आहे. ते अनेक महिन्याचा तो आकडा आहे. आणि नगरपालिकामध्ये सुद्धा तिथे लोक गेल्यावर त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर तिथे लोकांना ठेवलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या नावामध्ये थोडीशी मिस्टेक असली तो कॉम्प्युटरमध्ये सापडत नाही आणि डायरेक्ट नाही म्हणता लिहून देता आमच्याकडे तुमची नोंद नाही आणि लोकांना परेशान करता. आता हजला जायचं आहे, उमऱ्याला जायचं आहे, आता जन्म दाखला त्याचे अनिवार्य आहे म्हणून घेत आहे.
सर, मग आता किरीट सोमय्या यांनी जो संशय व्यक्त केला की हे बांगलादेशी आहे, त्यावर तुमचं ऑब्जेक्शन आहे आणि आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आम्ही तर त्याचा निषेध केला. मागणी काय, त्यांनी स्वतः आपला आत्मचरित करावा. ते जे काही प्रश्न उठवतात त्यांना माहिती.